सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आपण इथं आज समोरील भागाची खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर आजपर्यंत आपण फक्त पाठीमागल्याच भागाची डिझाईन पाहिलेली आहे, तर आज आपण समोरच्या पण भागाची डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि हे अस्तर. तर अगोदर आपण अस्तरवरती कटिंग करून घेऊयात. तर इथं अस्तर जे आहे ते मी उकलून ठेवते इथं. तर पाठीमागलचा भाग नाही, फक्त मी समोरचाच भाग दाखवणार आहे. तर ही आहे खुली बाजू आणि ज्या साईडने जॉईंट बाजू आहे ना त्या साईडने आपल्याला मापं टाकायचे असतात. तर सुरुवातीला आपण ब्लाऊजची उंची घेऊया. तर इथे ब्लाऊजची उंची आहे 14 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1 इंच घ्यायचं आहे. आणि समोरच्या भागासाठी आपण डिझाईन करणार आहोत. पफसाठी आपल्याला इथं उंची आणि रुंदीमध्ये वाढवावं लागतं, तर त्यासाठी मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे 2 इंच उंची समोरच्या भागासाठी जास्त घेतली. त्यानंतर ब्लाऊजची रुंदी, तर हे ब्लाऊज आहे आपलं 34 साईजचं, 34चा चौथा भाग 8.5 प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 2 इंच. आणि इथे एक आपण असा बॉक्स तयार करून घेऊया उंची आणि रुंदीचा. तर इथे असा बॉक्स तयार केला की मग आपल्याला इथं वरच्या आडव्या रेषेवरती शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर 5.5 इंच, गळा रुंदी आहे 2.5 इंच, मुंढा घ्यायचा आहे 6 इंच आणि खालच्या साईडनी 5.5 इंच आलं आहे का बघायचं. वर शोल्डर जेवढा आहे तेवढंच खालच्या साईडनी पॉईंट आला पाहिजे आणि मुंढा मार्किंग करून घ्यायचा. तर हा समोरचा भाग आहे ना, तर समोरच्या भागासाठी आपल्याला या मुंढ्याला गोलाकार 1 इंचावरती देऊन घ्यायचा असा. आणि आता आपण समोरच्या गळ्याची उंची घेऊया. तर समोरच्या गळ्याची उंची थोडीशी जास्तच घ्यायची आहे या ब्लाऊजसाठी. 7.5 इंच घेतली, शिवून 7 इंच तयार होते, अर्धा इंच शिलाईसाठी. खालच्या साईडने 2.5 इंच आलं का बघायचं. तर याचा गळा आपण पानगळा करणार आहोत समोरचा. जास्त करून पानगळा, व्ही गळा असं करू शकतो आपण, किंवा पंचकोनी जरी केला तरी चालतो, पण शक्यतो पानगळा छान दिसतो या डिझाईनसाठी. त्यानंतर पुढे आपल्याला क्रॉस पट्टीसाठी पॉईंट द्यायचे आहे 3 इंचावरती. तर याची क्रॉस पट्टी जी आहे ना ती सरळच घ्यायची असते. तर इथं सरळ असं एक रेष ओढून घेऊया. आणि आता आपल्याला या रेषेवरती डाचाची रुंदी घ्यायचं आहे. तर डाचाची रुंदी घेणार आहे मी 4 इंच आणि डाचाची उंची घेणार आहे मी 3 इंच. तर इथं पफ येण्यासाठी आपल्याला डाच पाहिजे, तर त्यासाठी मी इथं रुंदी घेतली 4 इंच, उंची घेतलेली आहे 3 इंच. आणि अशी रेष ओढायची आणि याच्या दोन्ही साईडने आपण पाऊण पाऊण इंचावरती पॉईंट देऊन घेऊया. आपल्या चेस्टचा जसा फुगीर भाग असतो त्यानुसार इथं पफ आला पाहिजे, ब्लाऊज पण व्यवस्थित बसलं पाहिजे. आणि इथं जेवढं अंतर घेतलेलं आहे तर तेवढंच आपल्याला बाहेरून वाढवायचं आहे, म्हणजे 1.5 इंच, पाऊण पाऊण इंच, 1.5 इंच प्लस केल्यानंतर 1.5 इंच येतं. तर तेवढंच मी बाहेरच्या साईडने वाढवलं आहे, मुंड्याच्या साईडने वाढवायचं नाही, जसं आहे तसं क्रॉसमध्ये आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथं आपला समोरचा भाग मार्किंग करून तयार आहे. तर मी हा आता कट करून घेते.
जसं मार्किंग केली आहे त्यानुसार क्रॉसपट्टी वाढवायची नाही, फक्त वरचा भाग जो आहे तो तोच वाढवला आहे. क्रॉसपट्टी म्हणण्याऐवजी आपण पट्टी जरी म्हटलं तरी चालतं याला, कारण क्रॉसपट्टी क्रॉस असते, तर ही सरळच आहे पट्टी आपली. गळा पण कट करून घेऊया इथून. तर हा बॅक हुक आहे, फ्रंट हुक नाही करतायत जास्त करून, याच्यामध्ये बॅक हुकच केला जातो. तसं छोटे छोटे कट देऊया इथं पॉईंट पशी, म्हणजे दुसऱ्या साईडने पण आपल्याला डाचाला शिलाई देता येईल. तर इथं अस्तर कटिंग झालेली आहे. तर ही जी पट्टी आहे ना, ही पट्टी आता आपण ब्लाऊज पीसवरती कट करून घेऊया. तर ही डिझाईन करण्यासाठी म्हणजे फक्त समोरचा भाग तयार करण्यासाठी अख्खं मला एक पीस लागलेला आहे. तर हे जे पीस असतं 80 सेंटीमीटर किंवा 70 सेंटीमीटर असतं, तर तेवढं पूर्ण पीस लागलेलं आहे. तर तुम्हाला जर ही डिझाईन करायची असेल फ्रंटला तर तुम्हाला सेम कलरचे दोन ब्लाऊज पीस आणावे लागतील. एक जो आहे तो पीस पाठीमागल्या भागासाठी आणि बाहीसाठी, आणि दुसरा जो असतो एक पीस तर तो समोरच्या भागासाठी वापरायचा असतो. तर हा जो पूर्ण आहे ना ब्लाऊज पीस, तर हा पूर्ण आपल्याला समोरच्या भागासाठीच वापरायचा आहे. जास्त लागतं याच्यासाठी. तर मी तर सेंटर आहे ना, जिथून घडी असते ना तिथूनच मी अशी एक रेष ओढून घेते. रेष ओढून घेते आणि हा ब्लाऊज पीसचा भाग थोडंसं बाजूला ठेवते आणि अस्तरचा भाग घेते आणि त्याच्या आपल्याला डाचाला शिलाई देऊन घ्यायचा आहे. अगोदर अस्तरचे जे भाग आहेत ना त्याच्या डाचाला शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने मी डाच उमटवून घेतलेले आहेत, म्हणजे दुसऱ्या साईडने पण डाच उमटवून घेतला.
इथे दोन्ही साईडच्या डाचांना शिलाई देऊन घेतलेली आहे. दोन्ही साईडने छान असे पफ आलेले आहेत.
तर आता जे आपण कट दिले होते, जे मार्किंग केलेले त्याच्याबरोबर इथे शिलाई देऊन घ्यायचं आहे, म्हणजे पफ येतो व्यवस्थित.
तर आता हा अस्तरचा जो भाग आहे तो ब्लाऊज पीसवरती ठेवूया, बरोबर सेंटरवरती ठेवायचं आहे. आणि जे डाचाला शिलाई दिलेली आहे ती वरच्या साईडने करायचं, म्हणजे उलटा भाग अस्तरचा वरच्या साईडने करायचा आणि ब्लाऊज पीसचा जो भाग आहे ना तो वरच्या साईडने सरळच आहे, अस्तरचा पण खालच्या साईडने सरळ असं ठेवायचं आहे आणि बरोबर सेंटर पकडून आपल्याला इथं पिन लावायचं आणि आता गळ्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे.
लॉक करायचं सुरुवातीला आणि शेवटी एक दुसऱ्या पण साईडने सेम अशी डाचाला शिलाई देऊन घेऊया. पाहू शकता कसा पफ आलेला आहे.
गळा पलटी करायचा असतो हा समोरचा.
तर गळ्याला पाव इंचावर सावकाश शिलाई देऊन घेऊया. इथे आपण गळ्याला शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता हा जो ब्लाऊज पीसचा जो एक्स्ट्रा कपडा आहे गळ्याच्या आतमधला तो कट करून घ्यायचा आहे आणि गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घ्यायचे आहेत.
कट देऊन झालेले आहेत. तर आता आपण अस्तरचा जो भाग आहे तो खालच्या साईडने टाकूया, म्हणजे ब्लाऊज पीसचा सरळ भाग वरच्या साईडने येतो आणि वरून एक आपल्याला इथून शिलाई देऊन घ्यायचं आहे, कडेने शिलाई देऊन घ्यायची. गळ्याला शिलाई देऊन झाल्यानंतर ब्लाऊज पीस जो आहे ना तो व्यवस्थित करून घ्यायचा, चुन्या वगैरे पडू द्यायच्या नाहीत याला. आणि आता आपल्याला इथं प्लेट्स तयार करायचे आहेत. जो एक्स्ट्रा ब्लाऊज पीस आहे ना आपण जास्त घेतला आहे त्याला आपल्याला प्लेट्स तयार करायच्या आहेत. इथं अस्तरचा जो भाग आहे तो मी जिथं आडवी रेष ओढली ना तिथंपर्यंतच आहे, वळखू यावा यासाठी आडवी रेष ओढून घेतलेली आहे मी. अशी आपल्याला प्लेट्स द्यायची आहे पूर्ण खालीपासून वरपर्यंत, सेंटरपासूनच आपल्याला प्लेट्स द्यायचं आहे असं. आता इथं प्लेट्स आपल्याला 4 किंवा 3 देता येतात, तर मी 4 देणार आहे. ब्लाऊज पीसचा भाग वर बरोबर करायचा. हे प्लेट्स देते वेळेस ब्लाऊज पीसच्या भागाला ओढायचं नाही, कारण ब्लाऊज पीसचा क्रॉस कपडा येतो ज्यावेळेस आपण प्लेट्स तयार करू ना त्यावेळेस, आणि क्रॉस कपडा जास्त ओढला जातो त्यामुळे ओढायचं नाही.
आणि प्लेट्स तयार करण्यागणेश आपल्याला ह्या टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. 3 झाला, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपल्याला प्लेट्स तयार करायच्यात. आणि ही चौथी, तर अशा पद्धतीने 4-5 आपल्या मनावरती इथं प्लेट्स तयार करून घेऊ शकतो आपण. वरच्या साईडने पण मी पिना लावून सेट करून घेते मी इथं. प्लेट्स तयार झालेले आहेत, दोन्ही साईडने आपण पिना लावून घेतलेले आहेत. पिना लावल्या की मग आपण इथं याच्यावरती प्रेस पण फिरवू शकतो. तर मी इथं प्रेस पण फिरवून घेणार आहे, कारण या प्लेट्स ज्या आहेत ना व्यवस्थित सेट होतात प्रेस केल्यानंतर. आता सेम आपल्याला दुसऱ्या साईडने पण तशाच प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. हे पहा या पद्धतीने गळ्यापाशी ज्या त्या साईडने जेवढं अंतर सोडलंय ते एवढंच या साईडने आलं पाहिजे, दोन्ही साईडने बरोबरच गॅप घ्यायचा आहे आणि पिना लावायच्यात ह्या. आजकाल हा फ्रंटचा डिझाईन जो आहे ना तो खूप जास्त करून ट्रेंडमध्ये चालू आहे आणि खूप सुंदर दिसतो आणि पफ पण छान येतो. सध्या ही डिझाईन खूप ट्रेंडमध्ये चालू आहे आणि नवीनच आहे. तुम्ही पण पटपट तयार करून घ्या तुमच्यासाठी ही डिझाईन मस्त. फक्त एवढंच की याच्यासाठी ब्लाऊज पीस मात्र जास्त लागतो. साडीतील जर ब्लाऊज पीस मोठा असेल तर डिझाईन करू शकता, किंवा असं ब्लाऊज पीस दुसरं कोणतंही आणून म्हणजे दोन्ही एकसारखेच ब्लाऊज पीस आणून डिझाईन तयार करून घेऊ शकता. आणि जास्त जर ब्लाऊज पीसमध्ये डिझाईन असेल तर हे प्लेट्स व्यवस्थित दिसणार नाही. जेवढं होईल तेवढं असं प्लेनमध्येच ब्लाऊज पीस घ्या आणि थोडंसं सिल्कमध्ये राहावं.
प्लेन असेल किंवा अशा छोटे छोटे डिझाईन्स जरी असेल तरी चालतं. इथे प्लेट्स सेट झालेले आहेत, तर अस्तरच्या साईडने करायचं आहे. आता इथं जसं अस्तर आहे ना त्यानुसार आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. शिलाई देते वेळेस सावकाश शिलाई देऊन घ्यायची असते, आपल्याला घाई नाही करायची, कारण ते प्लेट्स बिघडणार नाहीत याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. किंवा सरळ साईडने शिलाई देता आली तर सरळ साईडने पण तुम्ही शिलाई देऊन घेऊ शकता, किंवा असं उलट्या साईडने, दोन्ही पद्धतीने तुम्ही शिलाई देऊन घेऊ शकता. आणि हो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे परफेक्ट असे कटिंग आहेत. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत सर्वच प्रकारची मिळतात आणि कॅश ऑन डिलेवरीसुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे पार्सल तुम्हाला घरपोच मिळाल्यानंतर पैसे द्यावे असं कॅश ऑन डिलेवरी आहे. तर ज्यांना ऑर्डर करायचं आहे त्यांनी ऑर्डर करू शकता. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही मला मॅसेज करा, तुम्हाला पॅटर्नविषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. आता मी शिलाई देते वेळेस ह्या ज्या आपण पिना लावलेल्या आहेत त्या पिना काढत मी शिलाई देत आहे, नाहीतर मग आपली सुई तुटते, मग पिना तशाच ठेवून जर शिलाई दिली तर तेवढं काळजीपूर्वक पिना काढा आणि शिलाई देऊन घ्या व्यवस्थित. आता इथे मी सर्व साईडनी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर ह्या ज्या प्लेट्स आहेत ना त्याला सेट करण्यासाठी व्यवस्थित बसावं यासाठी मी प्रेस करून घेत आहे. ह्या जास्त वर नाही झाल्या पाहिजे, असं चिटकून बसल्या पाहिजेत आपल्या खालच्या कपड्याला, त्यामुळे प्रेस फिरवून घ्यायची याला. हे पहा, असं सेट करू करू. तर इथे प्रेस करून मी सेट करून घेतलेलं आहे. तर आता उलट्या साईडनी करते. ज्या पिना लावलेल्या आहेत त्या काढून टाकायच्या. छान असे प्लेट्स तयार झालेले आहेत आणि एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करून टाकायचा. तर इथं अख्खं पूर्ण एक ब्लाऊज पीस लागलेला आहे समोरच्या भागासाठी. आणि हा जो थोडा थोडा म्हणजे कपडे जे उरलेले आहेत ना तर त्याचं काही होऊ शकत नाही, त्यामुळे हे काही वेस्टच आहे. जर कधी आपल्याला काही छोटी मोठी डिझाईन्स करायचे असेल, म्हणजे ब्लाऊजवरती म्हणा लटकन काही तयार करायचं असेल तर त्यावेळेस आपण असं ह्या ब्लाऊज पीसचा कपडा यूज करू शकतो. परंतु समोरच्या भागाच्या कपड्याचा जास्त काही यूज होणार नाही असं कटिंग झालेला. तर या पद्धतीने इथे थोडंसं क्रॉस आलेलं आहे, तिथं कट करायचं. तर त्या अगोदर मी एक शिलाई देऊन घेते, प्लेट्स उचकणार नाहीत याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर त्या अगोदर अशी शिलाई देऊन घ्यायचं आणि नंतर जे वर खाली झालेलं आहे ते सरळ एका रेषेमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. थोडंसं पाव इंच, जास्त पण नाही कट करायचं. हे असं जास्त कट केलं तर उंचीला कमी होतो हा समोरचा भाग. तर जी आपण पट्टी घेतलेली आहे ना त्या पट्टीला आता तयार करायचं. तर इथं कट करण्यामध्ये थोडंसं शिलाईपासून कट झालं आहे, तर इथून परत एक आपण अशी प्लेट्स सेट करत शिलाई देऊन घेऊया. जर असं कधी झालंच तर अशी शिलाई देऊन घ्यायची एक. चला आता आपण पट्टी तयार करून घेऊया. समोरचा वरचा तर भाग झाला, पट्टी घ्यायची आहे. पट्टीची वरच्या साईडने सरळ बाजू, खालच्या साईडने उलटी बाजू आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. सरळ बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे.
पाव इंचावर. आता या दुसऱ्या साईडने आपल्याला रेडीमेड पायपिंग घ्यायची आहे आणि ती लावायची आहे. जर तुम्हाला लावायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. पायपिंग लावते वेळेस जे पायपिंग असते ना, म्हणजे गोट असतो ना, तो आतल्या साईडने घालायचा आणि बाहेरच्या साईडने कपडा घ्यायचा शिलाईसाठी. आणि शिलाई जी आहे ना देते वेळेस बरोबर असं ठेवायचं आणि गोटच्या साईडने आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. गोटला चिटकूनच एकदम सावकाश शिलाई देऊन घ्यायची. तुम्हाला गोट लावायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. दोन्ही साईडने पट्टीला शिलाई देऊन नंतर मग पट्टी पलटी करून घ्यायचं. वरच्या साईडने असंही आपण ब्लाऊजला जोडते वेळेस म्हणजे समोरच्या भागाला जोडते वेळेस या पट्टीला लेस लावणारच आहोत. खालच्या पण साईडने गोट लावल्यामुळे खूप सुंदर लुक आला होता. पहा तुम्ही शेवटी याचा लुक. आता पलटी करून घेऊया ही पट्टी. पलटी करून घेतलेली आहे. तर आता आपण इथं शिलाई देऊन घेऊया गोटच्या साईडने. फक्त इथं वरच्या साईडने आपला गोट तेवढा दिसला पाहिजे, या पद्धतीने शिलाई देऊन घ्यावी लागते. गोटच्या साईडने शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता आपण खालच्या साईडने पण शिलाई देऊन घेऊया आणि नंतर लेस लावून घेऊया. तर लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लावू शकता. तर इथं मी समोसा टाईप डिझाईन असते ना ती लेस आहे तर ती लावणार आहे. आणि जो गोट लावलेला आहे ना तो आपल्याला गोट खालच्या साईडने घालायचा आहे. तर ही अशी लेस लावून घ्यायची आपल्याला. अगोदर लेसला शिलाई देऊन घ्या किंवा सोबत सोबत जोडून घ्या, चालतं. हे असं दोन्ही पण एकत्र ठेवून असे भाग. तर वरच्या साईडने फक्त लेसचे जे डिझाईन्स आहेत ना ते समोसा टाईप ते तेवढं दिसले पाहिजेत. इथून सावकाश मी शिलाई देऊन घेते अशी. किंवा अगोदर लेस लावायची समोरच्या भागाला पाव इंच एक्स्ट्रा कपडा सोडून खालच्या साईडने आणि नंतर वरून ही पट्टी लावून घ्यायचं, असं पण करू शकता किंवा सोबत सोबत असं पण शिलाई दिली तरी चालतं. तर इथं शिलाई देऊन घेतलेली आहे. तर मी एक्स्ट्रा कपडा पट्टीचा उरलेला आहे तो पण कट करून घेते. तर थोडीशी शिलाई निसटली तिला परत मी शिलाई देऊन घेते. एक्स्ट्रा पट्टी आहे ती कट करून टाकायची. तर इथं आपला समोरचा भाग तयार झालेला आहे. लेसमुळे फिनिशिंग बघू शकता कशी दिसत आहे आणि लुक छान दिसत आहे लेस लावल्यामुळे. त्याची तुम्ही तुमच्याकडे जी अवेलेबल लेस आहे ती लावून घेऊ शकता, असं नाही की हीच लावली पाहिजे. आणि पफ पहा कसा मस्त आलेला आहे. तर आपण पफसाठी जो पॉईंट दिला होता म्हणजे डाच घेतला होता, डाचाची उंची आणि रुंदी, त्यामुळे असं छानपैकी पफ तयार होतो. तर मग आवडली का नाही समोरची ही डिझाईन? गळ्याला वाटलंच तर तुम्ही लेस लावून घेऊ शकता किंवा असाच जरी गळा ठेवला तरी चालतो. मस्त अशी आहे. पाठीमागलची पण सेम आपण जसं कट करतो ना साध्या ब्लाऊजसाठी तशीच तयार करायची आणि लावायचं. सेम आपल्यासारखंच आहे हे, फक्त एवढंच की समोरच्या भागाची आपण डिझाईन तयार केलेली आहे.
आवडली का नाही मग ही डिझाईन ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.